फ्रेशनियस काबी ही कंपनी आहे, रांजणगावमध्ये आहे. त्या कंपनीच्या कामगारांनी आमचं सभासदत्व स्वीकारले आहे. सन्माननीय राजसाहेबांवर विश्वास ठेवून त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे सभासद झाले आहेत.
बरोबर.
त्यांच्यावर बोलणी करायला आम्ही चार पाच वेळा गेलो. कदा कंपनीचं आडमूठ धोरण आहे की आम्ही तुमच्याशी बोलणार नाही, कामगारांवर अत्याचार चालू आहे, कामगारांना कामावरून काढण्याचं चालू आहे, म्हणजे कुठल्याच गोष्टींना ते प्रतिसाद देत नव्हते. मग आज आम्ही मनसे पद्धतीने त्यांना जो काय धडा शिकवायचा तो शिकवला.
अच्छा, तर या पुढचं काय तुमची कारवाई असणार आहे? आज तर तुम्ही त्या ठिकाणी खळखटाक केलाय खरा.
काय ते ते बोलले, तयार झाले बोलायला तर ठीक आहे ना, तर परत पुढची एक पद्धत आहेच. कारण का त्या लोकांना निवेदन देऊन जर समजत नसेल तर मग आता हीच पद्धत मला वाटतं सगळीकडे पूर्ण महाराष्ट्रातील कंपन्यांना अवलंबली पाहिजे.
अच्छा, आणि ह्याच्यामध्ये किती कामगारांचा विषय आहे सध्या आणि हा तुमच्या संघटनेचं सदस्यत्व त्यांनी स्वीकारलेले किती लोक आहेत?
संभस संघटनेचं सभासदत्व स्वीकारलेले एक शंभर दीडशे लोक आहेत आणि कंपनीला आम्ही दोन तीन वेळा चर्चेला गेलो होतो, त्यांनी आम्हाला आमचा बोर्ड लावायला पण मनाई केली.
अच्छा. अच्छा.
तर कामगार कायद्यामध्ये बोर्ड लावणं हा आमचा अधिकारच आहे. म्हणजे आडमूठ ही कंपनी आहे, ह्या आडमूठ कंपनीला अशा धडा शिकवला पाहिजे.
बरोबर.
त्याशिवाय ह्या पुण्यामधल्या, रायगडमधल्या, नाशिकमधल्या सगळ्या ज्या कंपन्या आहेत ह्या सरळ सुतासारख्या होणार नाहीत. आणि ज्या ज्या कंपनीने सन्माननीय राजसाहेबांवर विश्वास ठेवून सभासदत्व स्वीकारलंय त्या प्रत्येक कंपनीमध्ये आम्ही कामगारांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
अच्छा. बरोबर. तुम्ही कायदेशीर दृष्टीने काही गोष्टी केल्यात का?
कायदे कायदेशीर दृष्टीने सर्व गोष्टी केल्या होत्या तरी ही कंपनी, कारण का एखादी गोष्ट कोर्टात गेली त्याला वेळ लागतो. आज कामगार बाहेर आहे ते किती दिवस शांत बसणार, त्यांचं घर कसं चालणार? आणि कोरोनाचाही लोक फायदा घेतात.
बरोबर. अच्छा. पोलिसांकडून काही सूचना किंवा काही कारवाई झाली का याबाबत?
काही नाही, आता सगळे हजर होणार आहेत पोलिसांना.
Okay, okay. Thank you, thank you.
Okay, धन्यवाद.